माजलगाव धरणाविषयीची अपडेट आता समोर येत आहे. या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे आणि पाण्याची आवक किती चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणामध्ये आजपर्यंत एकूण पाणीसाठा हा तीनशे चोवीस पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. तर ह्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा एकशे ब्याऐंशी पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. तर माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक जी आहे ती आता चार हजार एकशे वीस क्युसेसने चालू आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरण हे आजपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट साठ टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरण क्षेत्रामध्ये चौदा पॉईंट झिरो झिरो मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. माजलगाव धरणामध्ये पा पावसाने हजेरी लावल्यामुळेच पाण्याची आवक देखील वाढलेली आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून पाचशे क्युसेस वेगाने माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक चालू आहे. कारण उजव्या कालव्याचे दुरुस्तीचे काम चालू असल्यामुळे पाचशे क्युसेस वेगानेच माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक सध्या चालू आहे. ह्याचबरोबर सिंदफणा पात्र असेल, बिंदुसरा नदी पात्र असेल, ह्या पात्रातून देखील आता पाण्याची आवक सध्या माजलगाव धरणामध्ये चालू आहे. त्यामुळे माजलगाव धरण आजपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट साठ टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणात जी पाण्याची आवक आहे ती काही काळ एक हजार किंवा बाराशेपर्यंत होती, परंतु आज चार हजार एकशे वीस क्युसेस इतकी वाढलेली आहे. त्यामुळे माजलगाव धरण देखील आता वेगाने भरत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.